नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा हक्काच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आता मी तर पेनला आलेलो. तर आता बघूया आता काय माझ्या डोक्यात प्लॅनिंग नाही, I mean काय करायचं काय नाही. तरी पण मी आता वाजले 6:30 वाजले, तर पार्क खुला असेल तर आपण पार्कला जाऊया. आणि माझ्यासोबत माझे दादाचे पोर आहेत सगळे, किंजल आहे आणि तिथे ते गेला निखिल आणि मल्हार आहे ते. तर आपण जाऊया आणि निखिल आहे. तर आता let's go, जाऊया आणि बघूया कसा आहे तो पार्क. आणि बरेच आपण तिथे थोडेच नॉर्मली फोटोज वगैरे काढू. आणि हे काय करणार आहेत तर मी त्यांना फिरायला नेणार आहे. चला let's go. आपली ब्लॅक बिलो चावी हातात आहे, आता ब्लॅक बिलो मी खाली पार्क केलेली, तर आपण जाऊया आणि बघूया. तर मित्रांनो, आम्ही तो ब्लॅक बिलो इथं पार्क केलेली आहे आणि इथे किंजल आहे, आहे किंजल. तर आपण आता थीम पार्कला जाऊया. हा थीम पार्कचं मेन एंट्री आहे. तर आता let's go. आता पण जाम वाजले, जास्त करून 6:35 वगैरे झाले असतील आणि सनसेट पण होत चाललाय. नंतर हा बंद होऊन जातो पार्क. चला let's go. Mask लावणं जरुरी आहे. हा पार्क आहे पूर्ण आणि ह्याच्या पाठी असं रेड बिल्डिंग आहे, तर माहितीच असेल कोण पण पेणमध्ये राहत असेल तर. तर मी सहज आलो ह्यांच्यासोबत फिरायला. आता let's go, आपण बघूया अजून काय काय आहे थीम पार्कमध्ये बघण्यासारखं. कारण मी जास्त करून जास्त जाम बघितलेलं. तर इथले स्टेटस वगैरे नॉर्मल वाचनालय, वाचनालय पण आहे या साईडला, लेफ्ट साईडला, राईट साईडला. तर मित्रांनो आता बघू शकता I love Pen. आणि त्या साईडला आहे ना, मी पण छोटा असताना पेणमध्ये असताना असंच पार्क बिर्कमध्ये यायचो टाइमपास. तर मला लहानपणाचे किस्से आठवले, कारण ते सरकुंडी, घसरगुंडी, पाळणे वगैरे, तर ते त्या साईडला आहेत. आता मी ते एन्जॉयमेंट करतीलच. आता मी यांच्यासोबत आले तर यांना एन्जॉयमेंट करायलाच लागेल, कारण मी जास्त यांच्यासोबत कंटिन्यू ब्लॉग करू शकत नाही. तर let's go, आपण जाऊया तिथे आणि बघूया. हा एस आकारामध्ये बसायला दिलेला आहे, एक नंबर आहे, ऑसम आहे थोडा. तर मित्रांनो बघितलं असेल तर नॉर्मल पार्कमधली जिम पण अशी आहे, त्या मॅम करतायत. आणि त्या साईडला हे वगैरे, आणि त्या तिकडे वाटतंय आपलं आपण मारतो ना चेससाठी, तो वर्कआउट सगळ्यासाठी आहे. आणि मल्हार वगैरे तिथे खेळतोय. I mean मला तर पण नाही माहीत, आपल्या घसरगुंडीमध्ये खेळतोय. तर बघूया आपण आता काय करतोय. तर किंजल बिंजल बघूया काय करताय. फुल एक्साइटमेंट आहे आणि पूर्ण वर्क करतोय. त्या साईडला तो निखिल आहे आणि या साईडला किंजल. मला वाटतं वेट लवकर लॉस करणार आहात का तुम्ही दोघे? निखिलचं तर मला वाटतं वेट लॉस झालेलंच आहे आणि किंजल पण करत आहे. मी इथे छोटे पोरं खेळतायत, आपण मल्हार बघूया काय करतोय. तर तो कसं बघू शकता, तो फुल फुल एक्साइटमेंट आहे छोटं पोरं. तर घसरगुंडी बोललं तर त्यांचं हेच आहे पूर्णपणे. मी असं टाइम होता मला म्हणून मी पार्कला येऊन आलेलो. पाणी बॉटल. तर मित्रांनो, आता माझा टाइम एक्सप्लेन झालेला आहे आणि मला पण जायचं आहे ॲक्च्युली. तर आता ते पण लोक खेळले आहेत आणि खूप अंधार पण होत आलेला आहे आणि सनसेट तर झालेलाच आहे. तर आता आपण काहीतरी खाऊया आणि त्यांना पण खाऊ द्या, कारण आता एवढे ते खेळून खेळून दमले असतील, तर त्यांना काहीतरी खाऊ देऊया. तर माझा प्लॅन आहे पाणीपुरी खायचा आणि यांना कसं वाटतं एक तिखट एक गोड पाणीपुरी. बघूया एक्सपिरियन्स कसे येतात चेहऱ्यावर त्यांचे थीम. तुला नक्की मला सांग.
पाणीपुरी.
आणि शेवपुरी.
शेव पुरी आणि पाणी गोड.
तर मला कन्फ्युज झाला आहे, तर आपण बघूया काय करतो. ऑर्डर मी दिलेला आहे आणि शेवपुरी, पाणीपुरी. शेवपुरी कसं वाटतंय? गोड आहे का मीडियम? तो खाण्यात बिझी आहे. तर आजचा ब्लॉग कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना? मस्त. चला, एकदा हाय करा माझ्या चॅनल लास्टला. तर मी पुन्हा एकदा सांगतो, ही क्रिंजल आहे, हा मल्हार आहे आणि हा निखिल आहे. तर आता माझा ब्लॉग एंड करायचा टाइम झालेला आहे. तर तुम्हाला I hope की ब्लॉग आवडला असेल, तुम्हाला मजा आली असेल या ब्लॉगमध्ये, कारण मी माझ्या दादाच्या पोरांच्या सोबत होतो आणि फिरलो इथे इथे पार्कमध्ये. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि कोण पण या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या साईडचा आवाज इग्नोर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.